नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या मार्फत पोलीस भरती 2024 साठी जे मैदानी हॉल तिकीट आलेले आहेत ते हॉल तिकीट कसे डाउनलोड करायचे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकही करा. चला तर वेळ न लावता आपण लवकरात लवकर हे हॉल तिकीट कसे डाउनलोड करायचे याची पूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. चला मी डायरेक्ट स्क्रीनवर नेऊन तुम्हाला दाखवतो की हॉल तिकीट कसे डाउनलोड करायचे. पोलीस रिक्वायरमेंट 2024 mahait.org या संकेतस्थळावर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी शारीरिक चाचणीचे प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी येथे क्लिक करा अशी लिंक दिलेली आहे. याची लिंक मी तुम्हाला डायरेक्ट डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा देतो. त्या लिंकवर क्लिक करून सुद्धा तुम्ही आपल्या हॉल तिकीट डाउनलोड करू शकताय. चला तर पाहूया हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी काय करायचंय. या ठिकाणी आल्यानंतर शारीरिक चाचणीचे प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी येथे क्लिक करा, या लिंकवरती क्लिक करायचंय. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला आपला अर्ज क्रमांक टाकायचा आहे. आपला अर्ज क्रमांक टाकून घ्या. अर्ज क्रमांक टाकल्यानंतर या ठिकाणी दिलेला आहे आपला जन्मदिनांक टाकायचा. जन्मदिनांक कसा 17/5/1992. इथे एक सॅम्पल दिलेला आहे त्यांनी. त्या सॅम्पल मध्ये त्यांनी सांगितलंय की टाकायचा कसा आहे किंवा 17/5/1992. म्हणजे या ठिकाणी आपल्याला ना कोणचं स्पेस द्यायचा आहे, ना स्लॅश घ्यायचं आहे, ना स्टार घ्यायचं, कोणचंही चिन्ह न घेता ऍज it is आपली जन्मतारीख जशी आहे तसे काहीच न वापरता टाकायची आहे. ती टाकल्यानंतर आपल्याला पुढे जा या बटनावरती क्लिक करायचंय. स्लाइड थोडं स्लो चालतीये. आपल्या समोर हे ओपन झालेलं आहे. हे आपलं हॉल तिकीट आपल्या समोर ओपन झालेलं आहे. हे हॉल तिकीट आपण या ठिकाणी प्रिंट काढून ठेवू शकता किंवा PDF मध्ये सुद्धा सेव्ह करून ठेवू शकता. लक्षात असू द्या, आपला ऍप्लिकेशन नंबर अर्ज क्रमांक टाकल्यानंतर आपली जी जन्मतारीख आपण टाकणार आहोत त्या जन्मतारखेमध्ये कोणतं स्पेसिफिक कॅरेक्टर किंवा स्लॅश काय असं वापरायचं नाहीये, पेज द्यायचा नाहीये. जशाच तशी आपली जन्मतारीख या ठिकाणी या फॉर्मॅटमध्ये दिलेली आहे त्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला वापरायची आहे, टाकायची आहे, तरच आपलं हॉल तिकीट आपल्याला व्यवस्थित डाउनलोड करता येणार आहे. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं याची सविस्तर माहिती घेतलेली आहे. ज्या विद्यार्थ्यापर्यंत हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी लिंक किंवा कसं करायचं हे माहित नाही अशा विद्यार्थ्यापर्यंत ही माहिती शेअर करायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. चला धन्यवाद. काय अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारा, आम्ही नक्कीच आपल्याला मदत करू.